नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की खरीप सीझन हा तोंडावर आलेला आहे आणि त्यातच खरीपाच्या पेरण्या, कपाशी असेल, विविध प्रकारच्या सोयाबीन असेल, कपाशी असेल, यांच्या पेरणीचे नियोजन शेतकऱ्यांचं चालू आहे. त्यातच विविध प्रकारच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळत आहेत की शेतकऱ्यांच्या रांगाच रांगा बियाणे खरेदीसाठी, विशेष करून कपाशीचे बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहे. अकोला जिल्ह्यामध्ये जर पाहिलं आपण तर शेतकऱ्यांच्या अक्षरशः बियाणे खरेदीसाठी रांगाच रांगा लागलेल्या आहे. तर मित्रांनो, या अफवांना बळी न पडता योग्य ते नियोजन करूनच या वर्षाचा खरीप किंवा या वर्षाचं बियाणं आपण व्यवस्थितपणे घ्यायचे आहे. तर मित्रांनो, यामागे एक दोन कारणं आहेत की रांगाच रांगा शेतकऱ्यांच्या कशामुळे लागल्या आहेत. मित्रांनो, काय होतं की एखादी विशिष्ट कंपनी असेल, त्यांच्या वाणाची जाहिरात करण्यासाठी ते काय करतात, सुरुवातीला एखाद्या कृषी सेवा केंद्राला किंवा एखाद्या डीलरला संबंधित वाणाचा साठा हा कमी प्रमाणात पुरवठा करतात आणि त्याच्यानंतर त्या वाणाची विशिष्ट प्रकारे जाहिरातबाजी केली जाते आणि या अफवांना शेतकरी बळी पडून त्या कपाशीकडे किंवा त्या वाणाकडे, ती व्हरायटी असेल त्या व्हरायटीकडे मागणी करत असतात आणि आपल्याला अशा रांगाच रांगा दिसतात. तर मित्रांनो, या रांगांमध्ये अक्षरशः हाणामारीचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेले किंवा हाणामारीच्या गोष्टीसुद्धा ऐकण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, एकच विनंती आहे की या अफवांना बळी न पडता जे काही कृषी महाराष्ट्र शासन असेल त्यांच्या या गोष्टींचं पालन करून आपण जर खरीपाच्या लागवणीचं व्यवस्थित नियोजन केलं तर आपला खरीप हा चांगल्या प्रकारे जाऊ शकतो. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं कपाशी ही असं काही नाही की अमुक अमुक कपाशी ही चांगल्या प्रकारे उत्पन्न देते. असं सांगण्यात येतं की ज्या गोष्टींचा बाऊ केला जातो किंवा ज्या व्हरायटीचा बाऊ केला जातो ती व्हरायटी अधिक उत्पन्न देते, तिचे बोंडं चांगले असतात किंवा एखादं वाण चांगल्या प्रकारे, या सगळ्या अफवा असतात किंवा ही एक जाहिरातबाजी असते, एक शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी मुद्दामून ह्या चालीरीती केलेल्या असतात. म्हणून या अफवांना बळी न पडता योग्य ते नियोजन करूनच आपण बियाणे खरेदी करायला पाहिजे. तर मित्रांनो, अशा घटना घडल्या तर या घटनांना बळी न जाता आपण या खरीपाचं अशा प्रकारे नियोजन करायचं की आता जर पाहिलं आपण यावर्षी विविध हवामानशास्त्रज्ञांनी चांगल्या प्रकारे पावसाळा वर्तवलेला आहे, म्हणून शेतकऱ्यांची ही सर्वात जास्त गडबड होते की बियाणं लवकरात लवकर खरेदी घ्यायला पाहिजे, त्याच्यानंतर लवकरात लवकर लागवड झाली पाहिजे. तर असं पाहिलं तर मित्रांनो, कपाशी हे वाण असं सांगण्यात येतं की कपाशी हे वाण लवकरात लवकर उत्पन्न देणारं असतं. तसं पाहिलं तर आपण हे कपाशी जवळजवळ 160, 150 ते 160 दिवसानंतरच उत्पन्न देते. अशी कुठलीच व्हरायटी नाही की ती 150च्या आत उत्पन्न देते, 150 दिवसाच्या आत आपल्याला उत्पन्न देते. म्हणून या सगळ्या गोष्टींना बळी न पडता शेतकऱ्यांनी योग्य त्या वेळीच पावसाचा अंदाज घेऊनच पेरणी करावी किंवा पावसाचा अंदाज घेऊनच बियाण्यांची निवड चांगल्या प्रकारे करावी. शेवटी मित्रांनो, कपाशी वाण आहे किंवा ही व्हरायटी आहे किंवा जे काही वाण सांगण्यात येतं की असे असे उत्पन्न होतं, तसं तसं उत्पन्न होतं, असं काही नाही. जे काही उत्पन्न आहे ते आपल्या शेतकऱ्यावर डिपेंड असतं. म्हणून योग्य ते नियोजन आपण कसं करतो आहे, काय मॅनेजमेंट करतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यावर डिपेंड असतात. म्हणून अशा गोष्टींना बळी न पडता आपण चांगल्या प्रकारे बियाणं खरेदी करायचं आहे. आपल्या जमिनीचा पोत बघून, आपली जमीन हलकी, मध्यम किंवा त्यानुसार आपणच बियाणे खरेदी केले पाहिजे. या गोष्टींना बळी न पडता शेतकऱ्यांनी या गोष्टी समजल्या पाहिजे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.